नमस्कार मंडळी, खूप साऱ्या कमेंट येत होत्या की रविवारी तू दिवसभर काय काय खाते किंवा चीट डेला काय काय खाते तर ते सांग. तर त्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की माझा वजन काटा खराब झालेला तुम्हाला माहिती आहे, त्याला जवळजवळ पाच सहा वर्ष झालेली, तर मी दुसरा वजन काटा मागवला. आता <coughs> सॉरी दुसरा वजन काटा मी मागवला, पण तुम्हाला माहिती आहे मी वेट लॉस जर्नी जवळजवळ दीड ते दोन अडीच महिन्यांपूर्वी तुमच्याबरोबर प्रत्येक गोष्ट जी काय मी खाते ती मी शेअर करत होते सकाळपासून संध्याकाळपर्यंत. तर झालं कसं, माझा जेव्हा वजन काटा बिघडला ना तेव्हा मग मी दाखवणार कसं, तुम्हाला खाल्लेलं दाखवलं तरी वजन कसं दाखवणार, मग त्यामुळं ना मी ते दाखवणं बंद केलं आणि म्हटलं जेव्हा वजन काटा येईल ना तेव्हा आपण बघूया. जवळजवळ दोन अडीच महिने झाले मी काही वजन काटा घेतलं नाही, मला काही घेणं शक्य झालं नाही. मला असं वाटायचं की तोच दुरुस्त होईल तोच दुरुस्त होईल म्हणून मी घेतला नाही वजन काटा. आता आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगते दोन ते अडीच महिन्यानंतर जेव्हा मी आज म्हणजे काल माझा हा वजन काटा आला, जेव्हा मी हा वजन काटा घेतला तेव्हा मला असं वाटलं की आता माझ्या वजनामध्ये किती बदल झाला असेल, खूप, कारण दोन अडीच महिने वजन मोजलं नाही आणि रुटीन पण नाही का एक तुमचा माझ्यावर विश्वास आहे किंवा मी तुम्हाला एक दाखवते त्या हिशोबानं मी स्वतःला स्ट्रिक्टली फॉलो करत होते. पण मी तुम्हाला आधीच सांगितलेलं की सहा महिने सहा महिने किंवा तीन महिने जसं ज्याचं वजन तसं तेवढ्या महिने म्हणजे पर मंथ दोन ते अडीच किलो जर पर पर मंथ तीन किलो धरलं तरी सहा महिन्यांमध्ये माझा अठरा माझा अठरा किलो काही तीन तीन किलोने नाही कमी झालेलं, माझं सुरुवातीला पाच किलो कमी झालेलं, कारण सुरुवातच केली होती आणि वॉटर रिटेन्शन असल्यामुळे सुरुवातीला पाच, नंतर नंतर दोन अडीच दोन अडीच किलो होत होत टोटल सतरा ते अठरा किलो सहा महिन्यात वजन कमी झालं माझं. पण पण वजन कमी झाल्यानंतर काही काहींचं असं होतं वजन कमी करतात करतात बरोबर आहे, वजन कमी होतं, पण नंतर सगळं सोडलं. आता मी असं स्ट्रिक्ट असं डाएट तुम्हाला माहिती आहे, काहीही डाएट असं वेगळं असं डाएट, हे बघा अन्न आहे ते खाल्लं पाहिजे, मन आहे ते मारलं नाही पाहिजे. आता थोडंसं मन फक्त मी साखरेमध्ये मारलं, पण तुम्हाला पण माहिती आहे आता तुम्ही माझ्या रेसिपीज बघता, मी गाजराचा हलवा बनवते, केक बनवते किंवा खीर बनवते. असं होतं का हो की मुलासाठी बनवले आणि मुलानं खाऊन टाकले आणि परत राहिलेलं आपण कचऱ्यात टाकले, नाही ना, ते आपल्याला खावंच लागतं, बरोबर आहे का नाही. मग असं होत नाही की मी फक्त घरच्यांसाठीच बनवलेलं असतं, त्यातलं माझ्यासुद्धा पोटात जातं, बरोबर आहे ना. पण एवढं सगळं करून दोन अडीच महिन्यांमध्ये मला असं वाटलं, मी तुम्हाला माझं वजन दाखवणारच आहे, वजन मी दाखवणार आहे, डोंट वरी, मी वजन दाखवणार आहे. पण मी रविवारचं काय खाते आणि काय नाही हे शेवट व्हिडिओच्या लावते मी, त्याच्यानंतर वजन दाखवते मी की दिवसभरात मी काय काय आणि भरपूर काय काय खाते. हे बघा अन्न आहे त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे, म्हणजे आपण जे काय करतो भले कष्ट करो, कोणी नोकऱ्या करते, कोणी शेतामध्ये जाते, भरपूर प्रकारचे व्यवसाय करतायत किंवा जे काय कोणी घरातून आता भले कोणी नाईट शिफ्ट करते, म्हणजे मी सुद्धा, कुणी जे ते आपापल्या पोटभरीसाठीच करत असतात. आता अशा वेळेला वजन कमी करणं म्हणजे पोटमारा करणं नव्हे, बरोबर आहे का नाही? पोटमारा करायचा, हे करायचं आणि वजन कमी करायचं, त्याचा काय फायदा नसतो. किंवा वेगवेगळ्या बाहेरच्या पावडर घ्या, हे प्या ते प्या. पण तुम्हाला माहिती आहे का, हे सगळं केलं तुम्ही आणि परत तुमचं रुटीन सुरू झालं ना की तुमचं वजन वाढतं. हा खूप जणांचा एक्सपिरियन्स आहे, मी सुद्धा ऐकलेला आहे. मी सुद्धा भरपूर सारं काय काय ट्राय केलेलं आहे. पण मी सगळ्यांवर सोल्युशन प्रॉपर अभ्यास करून पुस्तकं वाचून त्याच्या रिलेटेड मी इतकी पुस्तकं वाचलेली आहेत वेट लॉस रिलेटेड. मी कुणी डायटिशियन नाही आहे किंवा असे डॉक्टर नाही आहे की मी तुम्हाला सांगणार आणि तुम्ही माझं ऐकणार. मी जे काय आहे ते मी माझं शेअर करत असते. आता प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट आहे अन्न मोजून मापून खाणं आपल्याला जमतं का? ठीक आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल कुणी पन्नास ग्रॅम घेते, शंभर ग्रॅम, ते छोटे वजन काटे असतात त्याच्यावर मोजून घेते. पण आपल्याला जमतं का? हे कोणाला जमतं? हे जे एकटं राहतो, जो मुलगा मुलगी हॉस्टेलला एकटं राहतो किंवा ज्याला ज्याचं इंडिव्हिज्युअल डाएट आहे किंवा एखादा जेंट्स की त्याची बायको त्याला सगळं मोजून मापून देऊ शकते, हे त्याला जमतं. सगळ्यांनाच हे जेव्हा आपण फॅमिलीमध्ये राहत असतो तेव्हा आपल्याला मोजून मापून, भले तुम्ही पन्नास ग्रॅमचं काहीतरी बनवून खा, तुमचं मूल मागणार, तुमचे मिस्टर असणार, असं जमत नाही, घरातले आई वडील असणार, असं आपल्याला मोजून मापून करता येत नाही आणि एकट्यासाठी कुणी करून खात पण नाही. म्हणून मी जे काय आहे घरातच जे मी काय बनवते, जे मुलीसाठी बनवते किंवा जे टिफिनसाठी मिस्टरांसाठी बनवते किंवा जे माझ्या घरात जे बनतं त्याच गोष्टी मी खाल्लेल्या आहेत आणि त्याच गोष्टी खाऊन मी वजन कमी केलं. वजन कमी केलं, गॅप पडला दोन अडीच महिन्यांचा, म्हणून माझं वजन वाढलं का हे तुम्हाला कळेल शेवटच्या व्हिडिओमध्ये माझं किती फरक पडला. तर मी तुम्हाला आधी दर रविवारी किंवा संडेला चीट डेला मी काय काय खाते. आता तुम्ही चीट डे म्हणाल तर दोन अडीच महिन्यांपूर्वी जेव्हा माझं वजन कमा काटा बिघडला त्याच्यानंतर जे मी काय खाल्लं ते तुम्हाला शेअर केलं नाही. पण असं नाही की मी काय खाल्लं नाही, मी गोड खाल्लं, म्हणजे जरी चहा नाही चहा नाही मी पीत, जरी मी गोड खाल्लं म्हणजे चहा नाही पिला तरी मी गोड खाल्लं, केक खाल्ला अन्वीचा, किंवा हे बघा पेस्ट्री वगैरे कधी आणलेली असते आपल्या मुलांना, ती राहिलेली असते फ्रीजमध्ये, आपल्या इकडून खाल्ली जाते. शिळं अन्न रात्रीचं आपल्याकडून खाल्लं जातं. कधी कधी म्हणजे काय नाही उपवास असतो त्याला आपण खीर खातो. घरात आपण गोड वस्तू बनवतच नाही असं होत नाही, कारण घरातले पण लोक असतात आपले, शिरा खातो. सगळं मी खाल्लेलं आहे, चहा सोडून सगळं मी खाल्लेलं आहे. आता तुम्हाला ऑन कॅमेरा का दाखवता आलं नाही, कारण माझं वजन काटा बिघडलेलं, मी दिवसभरात खाल्लेलं तुम्हाला दाखवणार, वजनच नाही दाखवणार, त्याला काही अर्थ नाही. पण दोन अडीच महिन्यांमध्ये काय वजनामध्ये फरक पडला ते तुम्ही बघाल. त्याच्या आधी तुम्ही मी संडेला काय काय खाते ते बघा.
सकाळी उठल्यावर पहिल्यांदा बघितलं पण दुधावर काही साई नव्हती, नाही तर मला चहा बिना साईचा आवडत नाही, पण साईच नव्हती, काय करायचं. आता डबल तापवायला वेळ नव्हता, म्हटलं चहा बिस्किट खाऊन घरातली सगळी कामं आवरायची असतात. मग चहा बिस्किट रविवारी थोडंसं रिलॅक्स असतं, कारण की हे थोडंसं संडेला मी एवढं काय बनवत नाही, पण घरातली साफसफाई काढते. ऑफिसच्या ह्याच्यामुळं सगळं करणं होत नाही रोजच्या रोज, म्हणजे बाकीचं सगळं होतं पण थोडंसं असतंच ना, काय नसतं आपल्याला काम. मग त्याच्यानंतर सगळं आवरून घेतलं. आवरल्यानंतर म्हणजे दळण वगैरे करायचं असतं. मग हा टॉप नुकताच मागवलेला, तो टॉप घातलेला मी आज, म्हणजे रविवारी. आणि रविवारी मग आम्ही पहिल्यांदा खाल्लं डबल वडा सॅम्पल. मी डबल घेतलेलं वडा सॅम्पल, डबलच घेते मी रविवारी. मस्त मनसोक्त, असं नाही मी रोजच खाते मनसोक्त, फक्त रविवारी बाहेरचं खाते जास्त. रविवारचं मी नॉर्मली जास्त बनवत नाही, थोडंसं रिलॅक्स पण राहावं वाटतं ऑफिसच्या ह्याच्यामधून, गडबडीतून रोजची तर धावपळ असतेच. आणि एक दिवस तर स्वतःसाठी जगता आलाच पाहिजे. आयतं तर खायला रोज आपण बनवतोच आहे, आयतं तर मिळालंच पाहिजे ना, आयतं कोणाला आवडत नाही, बरोबर आहे ना. आता मस्त फक्त चावून चावून खायचं आहे. त्याच्यानंतर आईस्क्रीम खाल्लं, हे काहीतरी वेगळ्या प्रकारचं आईस्क्रीम होतं आणि मी म्हटली घ्यायची, तिला घेतलेलं, मी आपलं आपलं चोकोबार घेतलेलं. तिचंही खाल्लं, माझंही खाल्लं, तिचंसुद्धा टेस्टी होतं, आपलं ओरिओ बिस्किटसारखं होतं थोडंसं. त्याच्यानंतर मग संध्याकाळी दिवसभर फिरून आल्यानंतर परत संध्याकाळचा चहा झाला. तर या चहाबरोबर काही मी घेतलं नाही बिस्किट, कारण ऑलरेडी हेवी जेवण झालेलं माझं. आणि मस्तपैकी चहा पिला. त्याच्यानंतर गाजराचा हलवा बनवला. संध्याकाळचा मी स्वयंपाक घरीच बनवते, कधी बाहेरचं खातो कधी घरी, एक टाईम बाहेर एक टाईम घरी. मस्त असा गाजराचा हलवा बनवलेला, ह्याच्या ऑफिसमध्ये पण द्यायचा होता मिस्टरांच्या आमच्या, त्यामुळं गाजराचा हलवा कढई भरून बनवलेला. त्याच्यानंतर परत संध्याकाळी बनवलेला मिसळपाव. बरोबर आहे, सगळ्या गोष्टी, गाजराचा हलवा खाल्ला, एवढं खाल्लं, सगळं खाल्लं, पोटभर सगळं मी खाल्लं, बरोबर आहे. पण एवढं सगळं हे मी नॉर्मली नॉर्मली घरात पाहुणे आले, कुठं कार्यक्रम असला काय असला, आणि रेग्युलरच्या जेवणामध्ये सुद्धा मला जेवायला भरपूर लागतं. एवढं सगळं करून पण माझ्या वजनामध्ये काय फरक आलाय का तो मी तुम्हाला आता वजन मोजून दाखवते. तर बघितलं तुम्ही सदुसष्ट किलो, म्हणजे जास्तीत जास्त एक किलोचा फरक पडला आहे तीन महिन्यांमध्ये. त्यामुळं तर म्हणतो ना आपण हेल्दी वेट लॉस केला पाहिजे. हेल्दी वेट लॉस केला ना की वजन कधी वाढत नाही, म्हणजे आहे ते रुटीन सोडल्यानंतर परत वजन वाढत नाही. आता तर हे सॉरी मला थोडंसं जर आलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये ना मी सुरू करणार आहे आता सदुसष्ट किलोवरून मी साठ किलोवर बास, म्हणजे माझ्या उंचीसाठी ठीक आहे, मला बासष्ट ते त्रेसष्ट किलो माझ्या उंचीसाठी ठीक आहे. आणि चेहरा मोठा दिसतो, मग कसं अंग पातळ दिसतं आणि चेहरा मोठा दिसतो, असा प्रॉब्लेम होतो. आणि तुम्हाला माहिती आहे डिलिव्हरी वगैरे नंतर आपलं शरीर थोडंसं वेगळं होतं, म्हणजे एका वयाच्या मानानं हे बघा किती काय केलं तरी जसं वय वाढत जातं तसं आपल्याला थोडंसं त्याप्रमाणे करायला लागतं. त्यामुळे मी एक जानेवारीपासून का व्हिडिओज रेकॉर्ड म्हणजे मी रेकॉर्ड करायला आत्ता सुरुवात करणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, मी ऑलरेडी जे रेसिपीचे व्हिडिओ असतात ना ते मी आधी प्री रेकॉर्ड करून ठेवलेले असतात, त्यामुळे ते टाकणे गरजेचं आहे. त्यामुळे एक जानेवारी आहे दोन हजार सव्वीस आणि नव्या आपण नवीन साल येणार आहे, नवीन सुरुवात करायची आहे. त्यामुळे मी दोन हजार सव्वीसपासून एक जानेवारीपासून सगळं रुटीन टाकणार आहे. आणि तुम्ही लाँग व्हिडिओला भरपूर रिस्पॉन्स देता. मी जे काय केलेलं आहे आत्तापर्यंत, ज्या भरे वजन कमी करताना चुका केल्या, काय माझं कसं केलं सगळं, कोणत्या पावडर मी पेल्या, कोणते काय मुखवास, कोणते ड्रिंक घेत होते आपले डिटॉक्स ड्रिंक, सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्ही छान रिस्पॉन्स देता. पण शॉर्ट व्हिडिओज पण आपले बघत जा, नक्की बघत जा. त्याच्यामध्ये सुद्धा मी काय काय म्हणजे आपले घरचेच रेग्युलरचेच पदार्थ वगैरे जे काय वेगळं वेगळं बनवते किंवा सगळं मी शेअर करते, तर ते सुद्धा तुम्ही बघत जा. काही मोटिवेशनल व्हिडिओज असतात, जसं की मी आजचा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ सकाळीच टाकलेला आहे बघा. मोटिवेशनल व्हिडिओ म्हणजे स्टेजवर जायला आपल्याला, मी माझ्या आत्याच्या मुलाच्या लग्नामध्ये स्टेजवर जात नव्हती कारण की माझं वजन जास्त होतं, पण तेच मी माझ्या मिस्टरांबरोबर डान्स करते कारण माझं वजन कमी झालेलं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे स्टेजवर जाताना सुद्धा आपले म्हणतात ते जा बाई स्टेज पडेल, म्हणजे का तर वजन वाढलेलं असतं, असं असतं. एक ना वजन कमी झालं ना ॲटोमॅटिक ॲटोमॅटिक आतून कॉन्फिड कॉन्फिडन्स येतो. त्यामुळे लक्षात घ्या, शॉर्ट व्हिडिओ पण जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि जे नवीन आहे, ज्यांना घरगुती पद्धतीने वजन कमी करायचं आहे, ज्यांना माझी जर्नी ऐकत ऐकत वजन कमी करायचं आहे, मी जे एक्सपिरियन्सेस शेअर करते ते ऐकत, त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.